पॅंथरचा ढाण्या वाघ गंगाधर गाडे यांचे दुःखद निधन.
पॅंथरचा ढाण्या वाघ.
म्हणून मी तुम्हाला शब्द देतो, काय वाटतं ते झालं तरी चालेल, पण या ठिकाणी त्यांनी पाहिलेलं स्वप्न की मी माझ्या जनतेच्या उभा करेन आणि आमच्या हजारो पिढीला बर्बाद करण्याचं तो जर स्वप्न पाहत असेल तर आपण जनता तर आहेतच आहे, पण आपल्या जनतेच्या सोबत हा पठ्ठा गंगाधर गाडे त्याच्या पाठीशी.
आंबेडकर.
आंबेडकरी चळवळीचे नायक, मराठवाडा नामांतर चळवळीतील अग्रणीय नेते, आंबेडकरवादी राजकीय सामाजिक विचाराचे लढाऊ पॅन्थर यांचे अल्पशा आजाराने आज सकाळी दुःखद निधन झाले. ते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माजी नेते होते. गंगाधर गाडे महाराष्ट्राचे माजी परिवहन राज्यमंत्री होते. पॅन्थर चळवळीत ते लोकप्रिय नेते होते. ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. गेल्या काही दिवसापासून ते आजारी होते. पुण्यातील एका खाजगी रुग्णालयात ते उपचार घेत होते. सात जुलै एकोणीसशे सत्याहत्तर रोजी दलित पॅन्थरचे सरचिटणीस गंगाधर गाडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव मराठवाडा विद्यापीठाला द्यावे अशी सर्वप्रथम मागणी केली होती. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मराठवाडा विद्यापीठाचे नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार झाला. अशा महान नेत्याला जय मराठवाडा टीव्हीच्या वतीने अखेरचा जय भीम.